हा, येईल छे ना ते आटे गाडायनी ना. वनी जरासं गहू निवाडाल बसनू मी तर वनी.
आई, द्या ना, मी निवडू लागते.
द्या ना आई, मी निवडू लागते. राहू दे ना बेटा, राहू दे, मी निवडून घेईल ना.
नाही आई, मी निवडते. हे का आई, हे निवडण्यापेक्षा आपण जर रेडीमेड पीठ आणलं तर?
अको सांगी माले, आई तर पीठ घेऊन ये आई. अगं बेटा, हे घरचे गहू आहेत, रेडीमेड नसतं चांगलं. आई तर पीठ चांगलं रासो बाई, गहू चांगला ना घरना. जरासं जर सुपडा मान दोन तीन हात चाळा.
मी जाऊ का आराम करायला? माझे ना पाठ दुखायला लागले.
तुझ्या पहिले चली पाठ दुखते, गई आडी पडणी. हा, राहू दे बाई, तुझी पाठ दुखते ना, झोपून घे जा. पाठ दुखाडस पा, ती तरी काय लोखंड्याचा हाक लागलास का? शिकी गई ना काय तर खावाल दाद्याना पगार येस मारी नोकरीले तथा ड्युटीवर जात होई आणि मग आडी पडत होई सरियावर तिला काय मोकळं. ये ते पीठ घेऊन ये. तुम्ही तशीच कर डोकाला ताण रास बाई नावाला. काय सांगू बाई, जाऊ दे, मी नाही बोलत. नाक तोंडवर बोला जायते तिला गुस्सा गुस्सा येस ना तिला. हा, गुस्सा नाही अक्का, भुसा भुसा. गाय ना. गायले भुसा नाना त्यासनी कारण जीव लावतस गायले. चालेल का ठेवस मग.